नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरची ठरलं तर मालिका ही सध्या नंबर 1 मालिका म्हणून गाजतीये. जाणून घेऊया या मालिकेतील कलाकारांच्या पगारासंदर्भातील खास गोष्टी. अमित भानुशाली. अमित भानुशाली या मालिकेत अर्जुनच्या रूपात दिसतोय. एका भागासाठी तो जवळपास 40,000 रुपये घेतो. जुई गडकरी. वेगवेगळ्या मालिकेतून आपल्या अभिनयाची छाप सोडणारी अभिनेत्री जुई गडकरी या मालिकेत सायलीच्या भूमिकेत दिसते. प्रत्येक भागासाठी ती जवळपास 34,000 रुपये घेते. दिशा दानडे. ठरलं तर या मालिकेत कुसुम या पात्राच्या रूपात दिसणारी अभिनेत्री दिशा दानडे प्रत्येक भागासाठी 12,000 रुपये पगार घेते. चैतन्य सरदेशपांडे. आपल्या रिअल नावासह या मालिकेत दिसणारा चैतन्य एका मालिकेसाठी जवळपास 20,000 रुपये इतकी फी घेतो. प्राजक्ता दिघे. कल्पनाच्या भूमिकेत दिसणाऱ्या प्राजक्ता दिघे म्हणजेच अर्जुनच्या आई या मालिकेतील प्रत्येक भागासाठी साधारण 19,000 रुपयांच्या घरात फी घेते. प्रतीक सुरेश. अश्विनच्या भूमिकेत दिसणारा प्रतीक प्रत्येक भागासाठी जवळपास 17,000 रुपयांच्या घरात कमाई करतो. मोनिका दबडे. अस्मिताच्या रूपात मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणारी मोनिका प्रत्येक भागासाठी साधारण 15,000 रुपये मानधन घेते. मयुरी मोहिते. अभिनेत्री मयुरी मोहिते या मालिकेतील विमलचं पात्र साकारत आहेत. ती प्रत्येक भागासाठी 10,000 फी आकारते. केतकी पालव. साक्षीचं पात्र साकारणारी केतकी प्रत्येक भागासाठी साधारण 14,000 रुपये मानधन घेते.